चला बाप्पा, पटपट चला ना, हिला घरी सोडून देऊ. लाल भाऊला सांगू सगळी हकीकत, काय झालं आणि काय नाही ते. बाप्पा, मला तर टेन्शनच येईल.
शांताबाई, हिने हिच्या डोळ्यांनी भूत पाहिलं.
हो बाई, बाई बाई, भूत! शांताबाई, शांताबाई, भूत पाहिलं बाई, मी भूत पाहिलं. येत आता ते माझ्या माग मागं माझ्या घरी येतं शांताबाई ते. आता मला नाही सोडत शांताबाई, आता मला नाही सोडत ते. सांगतच होते ना तुम्हाला, नव्हतं का सांगत मी की नका बघू मागे, नका बघू मागे, त्या हिचं भूत आहे तिथं, नका बघू मागे, नका बघू. तरी तुझं उतू उतूच चाललं मागं बघायला, उतू उतूच चाललं. मी काय जाणून बुजून नाही केलं. काहीतरी आवाज झालता मागे, आवाज झालता म्हणून मी मागे वळून पाहिलं होतं. शांताबाई, बाप रे बाप, काय तो त्याचा अवतार! आणि बाप, पूर्ण पांढरं फटकच दिसू लागलं ना ते, आणि त्याचे नुसते काय काय डोळे चमकू लागले. शांताबाई, एवढं नको घाबरू आता. चल बरं, चल, तुला घरी सोडून येतो आम्ही आणि झोप चुपचाप घरी जाऊन. हा मग आता झोपण्याशिवाय काही पर्यायच नाही. आता काय फिरन का मी एवढ्या रात्रीची इकडं तिकडं, पुन्हा ते भूत माझ्या मागं लागायला. अरे, क्या हुआ दीदी, क्या हुआ? ये ऐसे क्यों बैठे ये? इनका मुंह ऐसा क्यों हो, कैसे हो गया? हिला काय करायचं तर चांबर चौकशा आली, क्या हुआ, क्या हुआ विचारत. उडवण पुन्हा माझा मजाक, शान कुणीकडची. अरे कुछ नाही दीदी, कुछ नाही हुआ. ते काय झालं, ते पडली ती येताना रस्त्यात पडली, त्यामुळे. बाकी काही नाही झालं, बाकी काही नाही झालं.
पडली शांताबाई? कधी पडली? मला माझ्या समोर तर नाही पडली.
अगं, तू नव्हती तिथं, तू नव्हती, तू तिकडे गेली होती ना, तेव्हा पडली ती, तेव्हा पडली, कळलं का?
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर.
बहुत लगा क्या मला दीदी? बहुत लगा? का लगा? घुटने पैर को का लगा? हाँ, थोड़ा सा लगा वैसे तो मेरे को थोड़ा सा लगा, हाथ को पैर को लगा मेरे. अच्छा अच्छा, बैठो आप, मैं चाय बना के लाती आपके लिए. बैठो बैठो, अभी कुछ मत करो. खाना बनाया हुआ है या बना दूं मैं? बना बना के ला लेती मैं, मैं लाती बना के. बैठो आप, जाओ अंदर.
बघ ग माला, किती चांगली आहे. तुला लागलं म्हणे तर मग लगे आली ती, चहा आणते म्हणे तुझ्यासाठी. आणि तू नुसती भांडतच राहती, दादागिरीच करत राहते तिच्यावर.
हा, तशी चांगली ती म्हणा, तशी चांगलीच आहे ती. ती ती स्वतःहून नाही खेटत माझ्याशी. पण झालं, पण आता ते उगी मी काय मुद्दामून थोडं केलं. झालं एकदा दोनदा वाद, याच्यानंतर नाही घालत मी. याच्यानंतर मी कुणाशी वाद घालत नाही बाई, कुणाशी वाद घालत नाही. पण ते भूत माझ्या मागं नको पडू दे बाबा. देवा वाचो रे देवा, मला यातून वाचो रे बाबा.
बप्पा बप्पा, आज तर पूर्ण घोळका चालाय. <laughs> कस काय ना केलं सगळ्यांनी? आणि काय बा मला तोंड कोण पडले एवढं, चेहरा कोण पडलाय तुझा? काय भूतबीत पाहून घेतलं काय रस्त्यानी? <laughs>
खरंच भूत पाहिलं तिने लाला भाऊ, तिने खरंच भूत पाहिलं आणि त्यामुळे भिली ती इतकी.
भूत पाहिलं? मग काय, पळलं असन ते भूत या भूताला बघून. माझ्या भूताला बघून ते भूत पळून गेलं असन. हिच्यापेक्षा वरचढ आहे का दुसरं कोणतं भूत, मला विचारा ना.
मजाक नाही ना लाला भाऊ, मजाक नाही ना? खरंच भूत पाहिलं ना ती तिने. ते तिच्या अंगाला हात लावून बघा, किती ताप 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 आले तिला. आणि काय तुम्ही मजाक करता काय बाप्पा? तिचा चेहरा बघा एकदा, कशी घाबरली ती.
खरंच का? खरंच भूत पाहिलं?
काय ग मला खरंच भूत पाहिलं का?
हो ना, खरंच भूत पाहिलं ना मी. बाप कसं काय सांगू तुम्हाला. हो मी मागे पाहिलं आणि ते भूत, बाप्पा बाप्पा असं पांढरं पूर्ण पांढरं भूत, बाप्पा बाप्पा मला तर विचारू नका, मला आठवण नका करून देऊ, त्याची आठवण नका करून देऊ.
चल मग दवाखान्यात, दवाखान्यात जाऊन येऊ. काही बघतीन घाबरती. भूतबीत असतं का कुठं? भूतबीत काही नसतं.
लाला भाऊ, लाला भाऊ, मी पण तेच म्हणत होते यांना पूर्ण रस्त्याभर, भूतबीत काही नसतं, पण मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं, माझ्या डोळ्यांनी पाहिलं भूत, बापरे.
दुसरं काही पाहून घेतलं असेल तुम्ही, भूतबीत काही नसतं, दुसरं काहीतरी पाहून घेतलं असेल. हो ना तर काय, आम्हाला तर नाही दिसलं कधी. आम्ही एवढं रात्री रात्री येतो त्या रस्त्याने, आम्हाला तर नाही दिसलं कुठं काही भूतबीत.
ते आहे म्हणा, आमच्याच मागं काऊन लागलं असेल, ह्या मालाच्या राशीला असेल ते भूत, मालाच्या राशीला असेल नक्कीच, म्हणून पूर्ण रस्ताभर मालाचंच चालू होतं भूत भूत भूत, म्हणून तिलाच दिसलं ते, म्हणून तिच्याच मागे आलं ते.
पण जर का तुम्ही जर असं काही पाहिलं असेल तर मग काही ना काहीतरी करावं लागेल, कारण भूत मला शक्यता कमी वाटते भूताची. बघतो आता, दोन चार जणांशी बोलतो आणि बघतोच ते भूत आहे का काय ते, बघूच आता. रामलाल भाऊ, ए रामभाऊ, ओ रामभाऊ, आहे का घरात? रामभाऊ? हा हा आहो की घरातच आहो, या ना आतमध्ये या. नको नको, या तुम्ही बाहेर, बोलायचं थोडं तुमच्याशी, या बाहेरच या. आता चला की आतमध्ये चहा घेऊ ना, काय महत्वाचं एवढं काम काढलं, चहा घेत घेत बोललो असतो. चहा पाण्याचं राहू दे आता बाजूला. मी काय म्हणतो, ते शांताबाईशी बोलणं झालं का तुमचं? काही सांगितलं का तुम्हाला रात्री काय घडलं आणि काय नाही प्रकरण सगळं? कशाबद्दल ते काहीतरी दिसलं म्हणे त्यांना, भूत बीत ते का? हा हा तेच ना, माझ्या इच्छी काय घाबरली काय घाबरली, ताप काढला, डॉक्टरकडे जाऊन आलो काल रात्री, दवाखान्यात नेऊन आणलं ना तिला, गोळ्या बिळ्या दिल्या बाबा आता. लई लई घाबरली ती. हा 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 शांत सांगत होती मला तसं, सांगितलं तिने मला तसं. पण काय म्हणताय लाला भाऊ, हे यांनी काहीतरी दुसरंच पाहून घेतलं असेल, घाबरले असतील. माझं तेच म्हणणं आहे, हे भूत भीत काही असतं का? आपल्याला त्यांनी दिसलं बाप जन्मात, एवढं घाबरण्या इतकं काय पाहून घेतलं आणि काय नाही. पण तुमच्या इथची शांताबाई म्हणत होती की ते त्यांनी पण पाहिलं म्हणे, त्या ते समजत होतं म्हणे बायकांना बाकीच्या की तसं काही नाही तसं काही नाही, पण त्यांनीच पाहून घेतलं आणि त्या पण हो हो करू लागले ना. हा ना तर काय, नाहीतर मग शांताशी घाबरत बिबरत नाही म्हणा भूताबिताला, तिचा ह्या सगळ्या गोष्टींवर विश्वास तर नाही म्हणा, पण ती पण म्हटली, मग मला पण थोडंसं नंतर काळजीच वाटू लागली की यांनी असं काय पाहून घेतलं बाबा, पांढरं पांढरं होतं म्हणे काहीतरी, माणसासारखं दिसत होतं म्हणे पूर्ण. मी काय म्हणतो, मजाक नाही माता, हे काय गंमतचा भाग नाही. आज रात्री जाऊ आपण दोघं, दोन चार जण घेऊ अजून सोबत, बघूच काय ते. आजकाल चोरी चकारीचे प्रकरण वाढले बाबा खूप सारे, एकदा बघूनच घेऊ नेमकं काय ते काय नाही ते. काय म्हणता? हा हो ते तर आहे ना, पेपरमध्ये किती चालतं, टीव्हीवर किती चालतं, असं घाबरवलं आणि तसं घाबरवलं आणि सोन्याचं नाणं पळवलं आणि कायचे काही चालतं बाबा. हो बाई बघून तर घेऊ म्हणा, पण आपण दोघं जायला नको बाबा, दोघंच नको जायला, अजून घेऊ तीन चार जण सोबत. हा तेच तर म्हणतो मी, सगळ्यांची इच्छा घेऊ ना, येईन ना एक एक जण एक एक जण एक एक जण. आता काय गावाचं तो कारभार आपणच थोडी घेतला, सगळे मिळून करू तेव्हा होईल का? आपल्याला भीती आणि त्यांना भीती नाही का? त्यांच्या घरचे काय ते भूतन चोरं.
हा, हे बरोबर बोलले तुम्ही. पण मग आता सगळ्यांशी बोलायचं कसं? हे जाता जाता मी जो दोन चार जणांशी बोलतो, तुम्ही दोन चार जणांशी बोला. आता यांच्या बायकांनी यांना घरी जाऊन सांगितलं तसं ना रात्रीचं प्रकरण सगळं, आणि मग यांना काही काळजी असेल की नसन? जाऊ आपण सगळे. हा, बरोबर बरोबर. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.